विरोध केला नाही किंवा अडवलं नाही किंवा कुठल्याही समाजाचा त्यांना विरोध नाही आहे. एवढा असताना देखील भुसावळ पी I वाघ साहेब, बाजारपेठ वाघ साहेब यांनी ती मिरवणूक थांबवली. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. कुठलाही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला नाही आहे किंवा ती परिस्थिती बी नव्हती, कोणाचा विरोधच नव्हता तर कायदा सुव्यवस्था राखायचा प्रश्न नव्हता. आम्हाला साहेबांना हेच म्हणणं होतं, तुम्हाला कोणाचा दबाव होता का? ही परंपरा तुम्ही मुळीच काढली, महाराजांना तिथं थांबवलं, हा अपमान झाला. यामुळे आमची तीव्र नाराजी आहे. त्यासाठी आम्ही आज प्रांत साहेबांकडे आलो होतो, त्यांना निवेदन दिलं की या सर सर्व याची चौकशी करावी.
अ, गेल्या काही वर्षापासून मिरवणूक अ, तीस चाळीस वर्षापासून निघत आहे. काय कारणास्तव?